नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. एक अतिशय महत्त्वाची माहिती समोर येत आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीपासून मुंबईकडे जाण्यासाठी सुरुवात केली आहे. ते सकाळी 7 ते 8पर्यंत शिवनेरी म्हणजे जुन्नर या ठिकाणी पोहोचतील. मात्र एक अतिशय महत्त्वाची माहिती समोर येत आहे की त्या ठिकाणी एकनाथ शिंदे हे जाणार असल्याची एक मोठी माहिती समोर येत आहे. खरं तर पहिल्यांदा सांगितलं गेलं की राधाकृष्ण विखे पाटील आणि उदय सामंत हे त्यांच्या भेटीसाठी जातील. मात्र राधाकृष्ण विखे पाटील हे नगरमध्ये आहेत आणि मनोज जरांगे पाटील देखील नगरमध्ये 12 ते 1 वाजेच्या सुमारास पोहोचले असताना देखील त्या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील हे त्यांना भेटण्यासाठी गेले नाहीत. त्यामुळे एकनाथ शिंदे हे त्या एकनाथ शिंदे जुन्नर या ठिकाणी जाणार का अशी देखील एक माहिती समोर येत आहे आणि त्यासाठी काही प्रमुख 3 कारणे दिली जातात. खरं तर एकनाथ शिंदे यांनी एका दिवसापूर्वीच आपल्या मंत्र्यांना मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणावरती कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देऊ नका अशा प्रकारचं आवाहन केलं. त्यानंतर दुसरी बातमी अशी आली की एकनाथ शिंदे यांचा जो काही वैद्यकीय कक्ष आहे किंवा त्यांची जी काही वैद्यकीय यंत्रणा आहे ती मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात सहभागी होणार आहेत. त्या लाखो लोकांच्या वैद्यकीय मदतीसाठी एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने त्यांची टीम काम करणार आहे. व त्यानंतर तिसरी बातमी अशी आली की एकनाथ शिंदे हे 2 दिवसांसाठी त्यांच्या मूळ सातारा जिल्ह्यातील दरेगाव या ठिकाणी गेले. मात्र 5 ते 6 वाजाच्या सुमारास एक बातमी आली की एकनाथ शिंदे यांनी त्यांचा दौरा हा रद्द केलेला आहे आणि एकनाथ शिंदे हे कधीही शिवनेरी या ठिकाणी जाण्यासाठी तयार असल्याचं देखील बोललं जात आहे. मात्र अंतिम निर्णय त्यावरती झालेला नाही आणि देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात असल्याचं देखील बोललं जात आहे. जरांगे पाटलांकडे जायचं तर कोणत्या मुद्द्यांच्या आधारे त्यांच्याकडे जायचं हा देखील एक संभ्रम त्यांच्यामध्ये असू शकतो. मात्र जर जरांगे पाटलांशी जर कोणी बोलेल तर ते स्वतः एकनाथ शिंदे हेच त्यांना पहिल्यांदा जाऊन जुन्नर या ठिकाणी भेटणार असल्याची देखील माहिती समोर येत आहे. मात्र मनोज जरांगे पाटील हे जुन्नर या ठिकाणी सकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत पोहोचतील असा अंदाज आहे आणि तेव्हाच एकनाथ शिंदे हे थेट हेलिकॉप्टरद्वारे देखील त्या ठिकाणी जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण सध्या ते त्यांच्या सातारा या गावी जाण्यासाठी निघाले होते, मात्र त्यांनी त्यांचा दौरा हा रद्द केलेला आहे. त्यामुळे एक अतिशय महत्त्वाची माहिती समोर येत आहे की मनोज जरांगे पाटलांशी बोलणी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांनाच त्या ठिकाणी पाठवणार आहेत आणि कुठेतरी एक मराठा चेहरा हाच एकनाथ शिंदे यांच्या रूपाने जरांगे पाटलांशी चर्चा करणार आहे. बघूयात उद्या सकाळी काय होतं आणि कदाचित पहाटे पहाटे देखील एकनाथ शिंदे हे जरांगे पाटलांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी जाऊ शकतात अशी देखील एक शक्यता वर्तवली जात आहे आणि संपूर्ण माहिती महाराष्ट्र टाइम्सने दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.